मोरजी ज्येष्ठ नागरिक मंचाच्या वतीने मोरजी पंचायत सभागृहात ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा उत्साहात आयोजित करण्यात आला या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दयानंद सोपटे उपस्थित होते या मेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली तसेच त्यांच्यासाठी समाजात अधिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आवाहन करण्यात आले ہاتا کو محمد بریو سدہ تولے یہ ہے یہ گفتگو فیسٹو اپدار یہ کہتے ہیں کہ جی اپ چکرے ڈائریکٹ سادنت کے سوتہ فاطمہ तर ते शरीरात होतो तुमच्या त्या माने से प्रेसर डायबीटिस में आता कैंसर की पर्यंत होते एक क्रॉस में ब्लड प्रेशर वाढतो प्रेशर तर काय म्हणतो तुम्हाला आपण काय करतो की I uh -huh. ज्यांच्या माझ्या बरोबर समाजी शिक बऱ्यापैकी शिकेला असताना बरे नागरिकही खेळ नागरिक

কোডাসাসা. এনাপছে আই মাপাপাকা কশনামি এনাসামতা. পোইদযাকানা করডো কানা করডো কোডো কেনাসাকানা. এনাত তুমি আমানাদাকানাকা� तो व्हडलो असो आसा म्हणजे शब्दांत म्हाक दिवन आयज उडी तुमची पिडी फुडें सरोवन आयज सगळें नट्टा रडटा हें सगळें करता वेगळ्या आयज म्हाका दिसता आवय तेका बाप्या विकूच आसा आनी हांवें तर भुरगें आसा आनी अशें तांदले आसा आमचें करता आयज अशें चला हे तुमच्या भोंव्याचे जे आसा ताका तें बरें साठ पुटालो जाल्लो आसा आनी त्या उदकाक वालो ना म्हाग ना म्हणून आयज पेटल्यान आमच्या नांवाचें आमच्या कारकें विशय म्हणना आयज पेडण्या तावग्याचे कितें तरी उठार आसा कित्याक तर शब्द जाता म्हाना जें खरें आतां सुद्दां जर तो देवला समितीला शहराबद्दलचे मतांचे याने यांच्यावर निर्णय घेतला आम्ही सगळा झाले आहे जे पाल्या दोन तीन वर्षा ग्राम सभेने की देश गाड्याला निर्णय तर आपण आम्ही त्याबद्दल ठरली आमका मीटिंग रूपा सोडना झाला पंचायत मुद्दा करू जे लोक योग्य संमती पर तीन वर्षाने गोठा

तुछ जाता हूँ, मांकर नीट गर बेड, बोजे एक नगाए शेवाज जाए निए त्या ताइक नगाए तुमचे बायतून खंय आसा ती जशें ना कसो करता सगळे कोणी आतां पेगळे सांगता तुमी आमकां सगळें खूब आसा तुमी हांव सांगाय ना निश्ट जावपाचें आनी तुमचे नांव बी तुमी निमक्त एकाच जावचे ना निर्युक्त मरी जेन्ना व्हडलो आमकां सगळें कांय म्हणटा तेन्ना आमी कारण एक खूबशें काम एक जाणार आसा त्या पुस्तकें

دور بور دنگة آنچ shirt تو گھرئی واپس ٹھیک आणि हे काय करता भक्त पूर्णतर आहे सगळ्यांना विदोन विचार की जेष्ठ नागरिक वो एक मूलभूत असे राजासा ज्यांना अन्याय का त्याचा करता तेका पुनर्वहन उपोपचार तेका बुरोपळ मिळणार ते उत्तम मिळणार आणि जेव्हा नेपाळरजना चोरी बेकार त्याच्याच बुरोपळ सगळ्या मोठ्याकडे पत्र करतो करतला जेष्ठ नागरिक संमतते प्रतेचे <laughs> my congress and india congress and all of president and said in 2007 one act and the social and the and guidelines and helper parents and senior act 2007 for director example like to education might to prove a select kind of but also a so for the government and 2009 under four rules

सगळ्यात जास्त आरोग्याची समस्या ज्येष्ठ नागरिकांना असतात आणि सरकारचे अजून तो एवढा किंवा खंची सरकार एक पर्टिक्युलर सरकार म्हणजे ना की आरोग्याच्या दृष्टी बरी आरोग्य सेवा दिवशी हे अजूनही खरेदी सरकारला वर्षा नाही बाकीचे खूप कलमा वाचले यांच्यानी अगदी अमके सेक्शन तमके सेक्शन तमके सेक्शन आता खूपशी गोष्टी आता तकलेवर सुरू गेले हो पण हे आरोग्याची सगळ्यात महत्वाचे काम असतात जै वृद्ध आश्रम ला ते आरामरूम मध्ये त्याचा 35% पाया बुकिंग काय माहिती तर त्याची आर्थिक परिस्थिती खूपच वाईट आहे वृद्ध आश्रम ला नाव नाणेला अजून मुrogram खूप म्हणजे बुरग्याचे आहेत त्यांचा सेल्युट जर लक्ष दिला म्हणून तुमचेकडे उल्दास तर बसपासची गरज पडूला एक कोर एक तुमचे संस्कार जे संस्कार मी बुरग्यामध्ये पाहिलं या संस्कारां बाजू अजून तुमचे घर टिकवा

ह्या डिसटेबलांत काय डिसरेबलांत काय डिसटेबल आतां पंचवीसाचो डिसेंबर जालो तेच्या मातसो कंप्लीट जाता तरी हॉस्पिटल सुरू जायना हांव मुद्दो हो विशयच्या मकान कितें आज पणजे बसून जे एम सी जे आरोग्याची सेवा मेळटा ताचे खातीर न्ही तरी कश्ट जाता बरोबर ताचे भितर एक मनीस रावचो पडटा येवन घेवन येवन ते वक्त घेवन येवंक हें काय सगळ्यांत कश्ट समस्या जर आमकां लागी कर एकशीं पांच लाख किलोमीटरच्या एक एकशीं हॉस्पिटल जे आमी मागपा आसा जी एम सी केली जेणे करून ते डॉक्टर एक्सपर्ट सगळे स्पेशलीस्ट सगळें येतले तेजो सगळ्यांत बेनिफीट म्हाका दिसता हो आमच्या मेळटा कारण तेतून जी सेवा मेळटली मागीर ऑटो पॉलीपणे बाकीचे सगळे सगळे उपलब्ध जवळ जवळ पन्नास डॉक्टर बेंगलोर असले तो जे ग्रीनी डॉग्स असतील ते येते ही मागणी आम्ही उकळून धरूया आमच्या खातीर आरोग्याची सेवा आणि फ्री सेवा आमच्या गावात लागीच उपलब्ध जाऊची हे खूपच महत्वाचे असतात कारण प्रत्येक वेळा सिनियर सिटीजन असले तरी दुयेंत जाता अचानक पाच लाख स लाखाचे आयचे प्रायव्हेट हॉस्पिटलचे बिला तुम्ही जाणार पाच स लाखाचे बिला येतात थुंच्यान हो सर्व सामान्य मनीस उभे पडतो आमच्या गावचे

सत्तेने दोन वीस सेंट्रल असतील आणि पेंडेंट एकवीस सेंट्रल असेल सो टोटली आमच्याकडे चाललेले दुर्लक्ष आणि मेजर त्याचा मार्ग असतो हा आमचा सो आरोग्य विषय हा सगळ्यात महत्वाचा तुम्ही बाकीचे विषय करतात एक बघा बाकी सगळ्यांना की ना सिनियर सिटीजनचा घरातले आपण तुम्ही फ्रेंड सर्कल असा हे बरे पण या माध्यमातून खूप गोष्टी तुम्ही करू येतात तुमच्या भीतर